विधानसभेची निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आहे. या ठिकाणी साहेब हा राजकारण म्हणजे एक नाटक, एक पिक्चर आहे. या पिक्चर मधला पहिला अंक होता तो अडीच वर्ष महाविकास आघाडीचा होता आणि दुसरा अंक होता तो महायुतीचा होता. अनैसर्गिक युती ज्या महाराष्ट्रामध्ये अटल बिहारी वाजपेयी आणि या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना भाजपची युती केली होती, ती युती तोडून या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस बरोबर मिठी मारली. ज्या बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी मी आमचं काँग्रेस बरोबर जुळल त्या दिवशी माझं दुकान बंद करीन, परंतु या शिवसेनेनं या ठिकाणी ज्या नेत्यांनी काँग्रेस बरोबर मिठी मारली त्यावेळी खरा शिवसैनिक आत्मा पेटून उठला होता. आणि खऱ्या अर्थानं अडीच वर्षामध्ये पहिला काही कामं झालं नाहीत आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, खुद्दार शिवसैनिकांना या ठिकाणी वाट करून दिली आणि या महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपची सत्ता आली. आरक्षण काढून घेतलं नाही, स्वतःला स्वतंत्र आरक्षण दिलं. कुठल्याही B C, O B C, S T, N T कुणाचंही आरक्षण काढून घेतलं नाही. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं की मी कोणत्याही समाजाचं आरक्षण काढून घेणार नाही. माझ्या माहितीप्रमाणे नरेंद्र मोदी सत्तेमध्ये बसून सात महिने झाले, त्यांनी काँग्रेसवाले संविधान घेतात, त्या संविधानामध्ये घेत असताना सुद्धा त्याच्यामध्ये कधी संविधान त्यांनी वाचलंय का नाही ते सुद्धा बघायला पाहिजे. मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो की निश्चित पद्धतीनं या ठिकाणी महाविकास आघाडीच्या विरोधात महायुतीचा कारभार शेवटचा क्लायमॅक्स होता. साहेब, कमी ओव्हर्स असताना सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांनी ट्वेंटी ट्वेंटी मध्ये डबल सेंचुरी मारल्या या ठिकाणी, अनेक योजना या ठिकाणी पूर्ण केल्या आणि ह्याला म्हणतात अष्टपैलू खेळाडू. साहेब, पण आमच्या karveer मतदारसंघामध्ये ज्या आमदार आमच्याकडे होते त्यांना आमदार फंडाचं नवजुनं करायला लागायचं. आमदार फंड सुद्धा वर्षाला खर्च होत नव्हता, तो रिअप्रोप्रिएट करून परत आणायचा आणि मग खर्च करायचा. पाच वर्षामध्ये साहेब मी ज्या दिवशी पराभूत झालो त्याच्या दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो, अनेक लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील झालो, संघर्ष केला. साहेब, मी माझ्या विद्यार्थी चळवळीपासून एकोणीसशे सत्याऐंशी पासून काम करतोय. आज तागायत विद्यार्थी चळवळीमध्ये काम केला, सहकारामध्ये चौऱ्याण्णव पासून आलो, आज तीस वर्ष या ठिकाणी मी काम करतोय. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला तर निश्चितपणे मी आपल्याला सांगतो साहेब, मी जवळजवळ पस्तीस वर्ष या विधानसभा या चळवळीमध्ये काम करतोय. अनेक लोकांची कामं केली, निधी आणला, संपूर्ण आणला. साहेब, पण एक आहे, मी स्वाभिमानी आहे साहेब, या kolhapur जिल्ह्याचं कोणतरी एखादं राजकारण बदलू पाहतंय. ही लढाई माझी आणि राहुल पाटलाच्या नाहीच आहे, ही लढाई माझ्या काँग्रेसच्या विचाराच्या विरोधातील लढाई आहे. राहुल पाटील माझे स्पर्धकच नाहीत. जिल्ह्याच्या नेत्याने असं वाटायला लागले की मी म्हणाल तो सर, मी म्हणाल तीच पूर्व दिशा. साहेब, त्या बंटी पाटलांना राजकारणामध्ये माझ्या बोटाला धरून ते आलेत.
स्टुडंट काउन्सिलच्या निवडणुकीत मी त्यांना चेअरमन केलं साहेब, भैया माडकांना मी चेअरमन केलं साहेब, सचिन चव्हाणना मी चेअरमन केलं साहेब. आज या लोकांना मदत केली आणि माझ्यावरती टांग पलटी मारायचा प्रयत्न केला. तुम्ही जरूर काम करा, केसांना गळा कापू नका. आज अनेक वेळा तुमच्या मदतीला आम्ही धावून आलो, परंतु ही पद्धत नाही. मी म्हणेल ते पूर्वदिशा साहेब. काल एका आमच्या छत्रपती शाहू महाराज आले, आम्ही मानतो राजांना, जरी आमचे विरोधात निवडून आले, परंतु त्यांच्या सुनबाईंनी फॉर्म मागे घेत असताना ज्या दिग्विजय खानविलकर ज्यांनी मला आशीर्वाद दिला साहेब, त्यांनी माझा वारस म्हणून माझा प्रचार केला शिवसेनेच्या, त्यावेळी ते राष्ट्रवादी होते. आणि त्या खानविलकरांना संपवायचं काम या बंटी पाटलांनी केलं होतं. त्यांच्या कन्या काल त्याला प्रचारात आणायला लागले. हे दुर्दैव आहे साहेब, या जिल्ह्याला लागलेलं ग्रहण आहे. मी म्हणाल ते पूर्व दिशा इथून पुढच्या काळामध्ये चालणार नाही साहेब. जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, गोकुळ असेल, आम्ही सुद्धा आहे.
आशीर्वाद दिला साहेब, त्यांनी माझा वारस म्हणून माझा प्रचार केला शिवसेनेच्या, त्यावेळी ते राष्ट्रवादी होते.
कुणाचं या मतदारसंघामध्ये आता चालू होणार जिल्हा मध्यवर्ती बँक हे मॅनेज या सुपरवायझर येतील आणि कमत तटवतील.
आणि त्या खानविलकरांना संपवायचं काम या बंटी पाटलांनी केलं होतं.
काय काळजी करू नका. एखाद्यानं कमत तटवलं तर आम्हाला सांगा, बँकेवर मोर्चाच घेऊन जातो.
त्यांच्या कन्या काल त्याला प्रचारात आणायला लागले.
एक ठरवलंय आता या विरुद्ध लढायचं, या चुकीच्या शक्तीविरुद्ध आपल्याला लढायचं आहे आणि आज महायुतीचं सरकार आणायचं आहे. साहेब, जाता जाता मी आपल्याकडे दोनच गोष्टी मागतो. एक पहिली गोष्ट आहे की साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि karveer विधानसभा मतदारसंघामध्ये अजूनही कुणी मागणी केली नव्हती. मी तुम्हाला आपल्याला मला एक वचन द्या साहेब, महायुतीचं सत्ता आल्यानंतर आमच्या या karveer मतदारसंघामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये दोन हजार एकवीस पूर्वीचं, दोन हजार अकरा पूर्वीचं अतिक्रमण अनेक गावामध्ये आहे साहेब. अतिक्रमण अनेक गावामध्ये आहे, गावाच्या गावा अतिक्रमणमध्ये आहेत साहेब. एक निर्णय घ्या, या अतिक्रमण केलेल्या घराला कुठलाही धक्का लागणार नाही साहेब. एवढं वचन द्या. आपण हा नियम करून या सगळ्यांचं अतिक्रमण कायम करा. कारण साहेब हे दोन हजार अकरा पूर्वीचे आहेत, एकोणीसशे सत्तेचाळीस सालाचं स्वातंत्र्य पूर्वापासून हे अतिक्रमण आहेत. या अतिक्रमणाला धक्का लागणार नाही याची या ठिकाणी करा साहेब. जवळजवळ एक लाख लोकांचं अतिक्रमण माझ्या मतदारसंघामध्ये आहे साहेब. ती कुटुंब उघड्यावर उघड्यावर पडतील. आपण एवढंच वचन द्या, जी पूर्वीची अतिक्रमण आहेत ती या ठिकाणी निश्चितपणे त्यांना धक्का लागणार नाही याची आम्हाला गॅरंटी द्या. मी अधिक बोलत नाही. आपला महाविकास आघाडी महायुतीचा झेंडा हा फडकणारच आहे. karveer विधानसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानी जनता या जिल्ह्यामध्ये चाकीत चाललेलं चुकीचं राजकारण उलटून टाकेल. ज्यांना आम्ही साहेब या ठिकाणी आणलं ते जर आज या पद्धतीने वागत असतील तर हा मतदारसंघच त्यांना दिशा.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.